हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळे एकत्र आलो आहोत आपल्या लाडक्या बाळगोपालाला Janmashtami साठी सुंदर सजवण्यासाठी. Janmashtami चा सण अगदी जवळ आला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरी तयारीला जोर देत असेल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या सोप्या पण आकर्षक कृष्ण सजावटी, ज्या तुम्ही घरी बसल्या बसल्या सहज करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. बाळकृष्णाचे नुसते कपडे आणि दागिने बदलून त्याची रूपं किती मोहक आणि वेगळे दिसू शकते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? सुंदर वस्त्र, मनमोहक आभूषणं आणि सोप्या पद्धतीने केलेली सजावटीमुळे तुमचा कृष्ण पाहून सगळेच मोहित होतील. आणि म्हणून आज शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की राहायचं आहे, कारण शेवटचे जे कृष्णाचे रूप आहे ना ते तुम्हाला पूर्णपणे मंत्रमुग्ध करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कृष्णाचे मोरपंखी रूप, राजेशाही रूप आणि गोकुळातील कान्हाचे रूप पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत आपण कोणकोणती आभूषणं कृष्णासाठी वापरणार आहोत. इथे आप-, आपण दोन मुकुट, मुकुट घेणार आहे मोरपंखाचं आणि ज्याला छान पीस लावलेला आहे असं. त्यानंतर आपण घेणार आहोत हे कृष्णाचे आहे बँगल्स. त्यानंतर ह्या कृष्णाची टिक्की आहे, छान स्टोनच्या टिकल्या मी इथे घेतलेल्या आहे कृष्णासाठी. वेगवेगळ्या प्रकारचे छोटे नेकलेस किंवा हार तुम्ही म्हणू शकता, हे आपण इथे कृष्णासाठी घेतलेले आहेत. कृष्ण म्हटलं की बासरी आलीच, या दोन कृष्णाच्या बासरी आपण इथे घेतलेल्या आहेत. हे कृष्णाचे छान कानातले आपण इथे घेतले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कानातले आपण इथे पाहतो आहोत. स्टोनचे आणि मोठे पण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण मोत्याची माळ घेतली आहे कृष्णाला सजवायला. कृष्णाचे हे केसा केसा आहेत, तुम्ही तुमच्या कृष्णाच्या साईजप्रमाणे याची साईज घेऊ शकता. इथे हे कृष्ण गाईसाठी मी हे वस्त्र घेतलंय आणि हा जे आहे हे डिंक आहे. ही दोन छान भरजरी वस्त्र मी कृष्णासाठी इथे घेतलेली आहेत मोरपंखाची आणि ही पूर्ण मोत्यांनी सजलेली. आपल्या पहिल्या रूपासाठी आपण निवडणार आहोत मोरपंखी रंग. भगवान कृष्णाला मोरपंख किती प्रिय आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. तर या लुकसाठी आपण वापरणार आहोत मोरपंखी रंगाचे सुंदर वस्त्र, त्याला शोभून दिसणारे अलंकार आणि त्याचप्रमाणे मोरपंखाचं मुकुट. हे बघा किती सुंदर दिसते. आता आपण या मोरपंखाची टोपी आणि इतर आभूषणं घालूया. खास मोरपंख टोपी आणि आता घालूया काही पारंपरिक आभूषणं.
वाव, बघा आपला मोरपंखी कृष्ण किती सुंदर दिसतो आहे. या लुकमध्ये पारंपरिकता आणि सौंदर्य याचा छान मिलाफ दिसतोय. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या रूपाकडे. आपण आपल्या दुसऱ्या रूपासाठी निवडणार आहोत राजेशाही थाट. यासाठी आपण वापरणार आहोत काही रेशमी वस्त्र. हे वस्त्र कृष्णाला एक वेगळी शाही रूपा देणार आहे. आणि आता आपण याला राजेशाही असं आभूषण सुद्धा घालूयात. आपला राजेशाही कृष्ण तर अगदी महाराजांसारखा दिसतोय, बरोबर ना? या लुकमध्ये कृष्णाची भव्यता आणि तेज दिसून येत आहे. आता आपण जाऊया आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या रूपाकडे. आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या रूपासाठी आपण तयार करणार आहोत गोकुळातील कान्हा. हा लुक कृष्णाच्या बाळपणीच्या गोकुळातील आठवण करून देतोय. किती शांत आणि सुंदर दिसतोय आपला गोकुळातील कान्हा. या लुकमध्ये कृष्णाची साधी आणि मनमोहक रूपरेषा आपल्याला दिसते. तर मंडळी, आज आपण पाहिले बाळकृष्णाला तीन वेगवेगळ्या आणि आकर्षक रूपात कसं सजवायचं ते. मला खात्री आहे की तुम्हाला हे व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुम्हाला कोणता लुक जास्त आवडला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या Janmashtami ला तुम्हीही तुमच्या लाडक्या कृष्णाला याच पद्धतीने सजवा आणि हा आनंद सगळ्यांसोबत वाटून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa. जय श्रीकृष्ण.